वाई पालिकेच्या सीईओ विरोधात अर्धनग्न टाळे ठोको आंदोलन. वाई नगरपालिकेचे विद्यमान सीईओ संवेदनशील असल्याचं म्हणत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनरल कामगार युनियन यांच्यामार्फत अंदाजे जवळपास पन्नास दिवस होऊन सुद्धा नगरपालिकेमध्ये कंत्राटी कर्मचारी यांचे पगार झाले नसले या कारणामुळे संबंधित कर्मचारी उपोषणाला बसले होते. संबंधित प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यानं वाई नगर परिषदेचे विद्यमान सीईओ यांचा निषेध करीत वाई नगर परिषदेच्या प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनरल कामगार युनियन यांच्या माध्यमातून वाई नगरपालिका कार्यालयास टाळेठोको आंदोलन करण्यात आले. सोबतच नगरपालिका परिसरात अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. आंदोलन करतेवेळी Republican Party of India Athawale गटाचे युवा प्रदेश उपाध्यक्ष स्वप्नीलभाई गायकवाड, श्रीकांत निकाळजे, सुनील पांढरे, सागर शिंदे इनामदार, संदीप जाधव, राकेश मोरे, विनोद शेलार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
स्वप्नील भाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा थकलेले पगार झालेच पाहिजे. नगरपालिकेला टाळा लागलाच पाहिजे. टाळा लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे.
घेऊ का? आज सकाळी सात वाजल्यापासून आपला अठ्ठेचाळीस दिवसाचा थकलेला पगार मिळवण्यासाठी वाई नगरपालिकेतील कंत्राटी कर्मचारी हे उपोषणाला बसले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून हे उपोषण आजचं इथं घेण्यात आलं होतं. सकाळी सात वाजल्यापासून ते जवळपास दीड वाजेपर्यंत हे सर्व कर्मचारी थंडीपासून उन्हापर्यंत उघड्या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. उपोषण स्थळाच्या ठिकाणावरनं नगरपालिकेचे सर्व कर्मचारी ये जा करत होते. मग त्यामध्ये नर-, नगरपालिकेचे वरिष्ठ कर्मचारी सुद्धा त्यामध्ये होते, अगदी सीओ मॅडम स्वतः सुद्धा त्यामध्ये होत्या. हे सर्व चित्र बघितल्यानंतर किमान या कर्मचाऱ्यांना सांत्वन म्हणून का होईना पण तिथं विचारपूस करायला या नगरपालिकेतील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी येणं अपेक्षित होतं. मात्र सकाळी सात वाजल्यापासून दीड वाजेपर्यंत कोणताही कर्मचारी साधं सांत्वन करायला किंवा तुमचा प्रश्न मार्गी लावू हे सांगण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहिले नाहीत. आणि ही सर्व परिस्थिती बघितल्यानंतर या नगरपालिकेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बाजूनी वाई तालुक्यातील शिवसेनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. वाई तालुक्या वाई तालुका maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला.
एक शिष्टमंडळ वरती भेटायला गेलं, मात्र त्या शिष्टमंडळाला सुद्धा समाधानकारक उत्तर मिळालं नाही. आम्ही कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्याच्यामुळे तो पगार घ्यायचा का द्यायचा की नाही द्यायचा हा त्या कॉन्ट्रॅक्टरचा प्रश्न आहे, त्यामुळे हा विषय आमच्या अखत्यारीतला नाही, अशा पद्धतीची माहिती आम्हाला आज वरती गेलेल्या शिष्टमंडळाकडनं मिळाली. आमची अपेक्षा एवढीच आहे की मागील अठरा दिवसाचा पगार हा कॉन्ट्रॅक्टरकडनं येणं आहे आणि चालू एकतीस दिवसाचा पगार हा नगरपालिकेने आत्ता तात्पुरत्या स्वरूपात दिलेल्या कुशल अकुशलमधनं येणं अपेक्षित आहे. मात्र माणुसकीच्या भावनेने विचार करणं खूप गरजेचं आहे की अठरा दिवसाचा पगार जरी ठेकेदार देणार आहे तरी अठरा अधिक एकतीस एकोणपन्नास दिवस आपल्या कर्मचाऱ्यांना जे रोज वाईच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन स्वच्छता करत असतात, काम करत असतात, त्यांना मिळालेला नाही. त्यांच्या घरी सुद्धा कुणीतरी वयस्कर मुलं असतील, आजारी असतील, त्यांना त्यांच्या गरजा असतील, ह्या सर्व गोष्टींचा कोणत्याही प्रकारचा विचार या मंडळींकडून करण्यात आला नाही. आणि ही सगळी परिस्थिती पाहता नगरपालिका प्रशासन किती असंवेदनशील आहे आणि नगरपालिका प्रशासनामध्ये साधी माणुसकी सुद्धा शिल्लक राहिलेली नाहीये, असं एक विदारक चित्र आज या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. बाकीच्या सगळ्या भानगडींना ही मंडळी सगळ्या ठिकाणी पोहोचतात, मात्र सर्वसामान्य वाईतील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या गरजांसाठी मात्र त्यांना सांत्वन करण्यासाठी हे लोक त्यांना भेटू शकत नाहीत, चार पावलं खाली उतरू शकत नाहीत. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा आता आम्ही निषेध करतो आणि वाई नगरपालिकेच्या प्रवेशद्वाराला टाळे ठोकण्याचं आंदोलन आता आपण इथून पुढे करत आहोत असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि ज्या कर्मचाऱ्यांवर, ज्या अधिकाऱ्यांवर ही जबाबदारी दिलेली आहे त्यांनी पुढे येऊन हा टाळे ठोकण्याचा कार्यक्रम करावा, जो वाई नगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच झालेला आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा निषेध असो, निषेध असो.
घ्या घ्या घ्या, कुणाची वाट बघत बसू नका. फीसी फीसी.